नुसते होर्डिंग वर लावतायत ना बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार हे <laughs> म्हणजे मला वाटतं शंभर रेडे कापला तेव्हा एक झाल मला आला राजकारणामध्ये आम्हालाही आमचे केस पांढरे झाले आम्ही पण कलर लावून फिरतो आता म्हणा आम्ही फिरतो तुम्ही दाढीला लावता आम्ही डोक्याला लावतो नाही तुम्हाला रस्त्यावर आणलं आणि जशी चोरांची धिंड काढतात पोलीस रस्त्यावरून तशी गद्दारांची धिंड या ठाण्यात नाही निघाली तर बाळासाहेब ठाकरेंचं आम्ही नाव सांगणार नाही मग अशी आपण म्हणालात त्याला पकडून आणतात त्याला पकडून आणतात विचारे आपण म्हणालात एक दिवस एकनाथ शिंदे आपण लोक पकडून आणतील याला घेता का तुमच्या पक्षात घ्या यांना प्रवेश करू दे त्याच्या गेलेत तर सगळे हे सगळे लाभार्थी आहेत हे डरपोक लोक आहेत जो पूर्वी आनंद आश्रम होता पण आता नाही तिथून एक पाच पंचवीस लोक बाहेर आले त्यात महिला जास्त होत्या गद्दारांना महिला पुढे करायची सवय असते कधी आणि आम्हाला घोषणा आमच्या विरुद्धात घोषणा तुमच्या बापाचा खातो काय आम्ही मला म्हणायला लागले आमच्या लोकांना म्हणायला लागले मग हा शब्द आपण वापरला नाही पण आपल्याला म्हटले ते आपल्याला म्हटलं हे शब्द काय हो आम्ही आहोत निष्ठावान बाळासाहेब ठाकर्यांच्या विचारांचे खरे वारसदार आणि वाहक नुसते होर्डिंगवर लावतायत ना बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार हे <laughs> हे खरे वारसदार कुठे जन्म घेतला यांनी वारसदार म्हणून कुठ नाही या बहुतेक यांचा जन्म गुजरातला झालेला चेक करा तुम्ही इकडे जर जन्म झाला असता खरोखर शिवसेनेमध्ये तर गुवाहाटीला झाला हा म्हणजे मला वाटतं शंभर रेडे कापला तेव्हा एक जालमाला आला शंभर रेडे जेव्हा कापले तेव्हा एक जालमाला आला आम्हाला काय सांगताय तुम्ही ठाणेकरांना गद्दारी काय निष्ठा काय निष्ठा काय आहे हे ठाणेकरांना महाराष्ट्राला वारंवार दाखवून दिलेलं आहे आज तुम्ही फक्त निवडणुका जिंकलेल्या आहात आज तुम्ही फक्त निवडणुका जिंकलेल्या आहात पण ही तुमची जिंकलेली शेवटची निवडणूक आहे लक्षात घ्या आणि हे सांगण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं की आपण निष्ठेनं उभा आहात लढतो आहो हेही दिवस जातील हेही दिवस जातील आणि पुन्हा एकदा या ठाण्यावर सुरुवात आपल्या विजयाच्या शिवसेनेची ठाण्यातूनच झालेली आहे आणि इतिहासाची पुनरावृत्ती होते लक्षात घ्या इतिहास असा एक वर्तुळ पूर्ण करतो आणि पुन्हा तिथेच इतिहास येतो आणि तिथून परत नवा इतिहास लिहिला जातो तो नवा इतिहास या ठाण्यातूनच लिहिला जाईल मग अशी आपण म्हणालात त्याला पकडून आणतात त्याला पकडून आणतात विचारे आपण म्हणालात एक दिवस एकनाथ शिंदे पण लोक पकडून आणतील <laughs> याला घेता का तुमच्या पक्षात घ्या यांना प्रवेश करू दे आहे त्याच्या गेलेत तर सगळे हे सगळे लाभार्थी आहेत हे डरपोक लोक आहेत हे घाबरून पळून गेलेले आहेत ह्यांच्याकडे फार मोठा विचार नीतिमत्ता स्वाभिमान अभिमान हे औषधाला जरी असतं तरी त्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी इतकी बेमानी केली नसती अमित शहा आणि नरेंद्र मोदींना हवा आहे ही शिवसेना फुटलेली फोडलेली त्यांना हवी होती शिवसेना फोडलेली हे त्यांचं स्वप्न होतं शिवसेना फोडण्याचं आणि म्हणून त्यांनी ह्या हे कमजोर कढी जी होती डरपोक त्यांना हाताशी पकडलं आणि आपला पक्ष फोडला पाहू ना किती दिवस टिकतात ते राजकारणामध्ये आम्हालाही आमचे केस पांढरे झाले आम्ही पण कलर लावून फिरतो आता म्हणावं <laughs> आम्ही फिरतो तुम्ही दाढीला लावता आम्ही डोक्याला लावतो <laughs> दाढीला हलक्यात घेऊ नका आम्ही हलक्यातच घेतो तुम्हाला आम्ही हलक्यातच घेतो आम्हाला तुम्हाला काय वजनदार समजण्याचं आम आम्हाला कारण नाही सगळं तुमचं आम्ही आमच्यासमोर डोळ्याने पाहिलेलं आहे पण शिवसैनिकांनो ही वेळ आता सुरू झालेली आहे लढाईची ही वेळ आता झाला लोकसभा झाली विधानसभा झाली आता महानगरपालिका येईल शिवसेनेची सुरुवात इथून नगरपालिकेपासून झाली आणि नगरपालिकेपासूनच आम्ही पुन्हा आमच्या विजयाला सुरुवात करू पैशाची मस्ती कोणाला दाखवताय लुटलेल्या पैशाची मस्ती आम्हाला दाखवू नका आम्ही जर लुटायला सुरुवात केली तर पहिले तुमच्या कमरेवरचे कपडे लुटू तिथून सुरुवात करू तुमच्याकडे काही नाही आहे अवृत गेलेलीच आहे तुमची हा महाराष्ट्र फार मोठा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव सांगतो हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्राला स्वाभिमानी महाराष्ट्र अशी ओळख या देशात निर्माण करून दिली आणि आपण माती खाल्ली पुरा नाम मिट्टी मी की कोशिश करते पण मी इतकंच सांगेन आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर आणि छत्रपती संभाजी राजांच्या निर्गृण हत्येनंतर मोगल औरंगजेब हे आनंदानं बेहोश येऊन नाचायला लागले होते की आता महाराष्ट्र आमच्या हातामध्ये आला आता महाराष्ट्राला राजाच राहिला नाही या महाराष्ट्राला राजा नाही व राजाची हत्या केली राजाला आम्ही मारून टाकलं पण तसं झालं नाही संभाजी मृत्यूनंतर मृत्यूनंतरसुद्धा हा महाराष्ट्र पंचवीस वर्ष लढत राहिला झुंजत राहिला आणि शेवटी त्या औरंगजेबाचं थडग आपण या महाराष्ट्रातच बांधलं हा इतिहास आहे जे आमच्यावर चाल करून आलेले आहेत त्यांनी हा राज्याचा महाराष्ट्राचा इतिहास जरा समजून घेतला पाहिजे हा मराठ्यांचा इतिहास आहे हा गद्दारांचा इतिहास नाही आहे एकनाथ शिंदे हे कालपर्यंत आपल्या सगळ्यांचे सहकारी होते त्यांच्या सुखदुःख संकटामध्ये आम्ही त्यांच्या सोबत राहिलेलो आहोत आम्ही त्यांना अनेक गोष्टी समजून सांगितल्या बाबा घाबरू नकोस तुला कोणी हातामध्ये बेड्या घालून मोदी आणि शाह नाही घेऊन जाणार <coughs> पण शेवटी शरीर वाघाचं आणि काळी धुंद्राच शरीर वाघाचं असलं अशी आयाळ असली तरी काळी धुंदराचं असल्यावरती माणूस काय करणार पण या व्यासपीठावर वाघ बसलेले आहेत खरे वाघ समोर छावे बसलेले आहेत छावे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मातोश्रीवरती मातोश्रीवर आमचा सेनापती बसलेला आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आग लावण्याची ताकद आमच्यामध्ये आजही आहे सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका अशा अनेक सत्ता आल्या आणि गेल्या तेव्हा सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका शिवसेना ही सत्तेसाठी जन्माला आलेली नाही तर शिवसेना हीच एक सत्ता आहे लक्षात घ्या शिवसेना हीच एक पावर <प्थाथा> आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं नेत्यांनी ठरवलेलं आहे आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचं गावागावात जायचं आणि ही शिवसेना जी आमची चोरीला नेण्याचा प्रयत्न शिवसेना अजिबात चोरलेली नाही भास्कर साहेब चोऱ्या मा अशा पाकिट माऱ्या होत असतात ही पाकिट मारी आहे गर्दीमध्ये शिरून पाकिट मारतात चैन मारतात डाके दरोडे कसे घालायचे याचं ट्रेनिंग आम्ही तुम्हाला देऊ भविष्यामध्ये नाही तुम्हाला रस्त्यावर आणलं आणि जशी चोरांची धिंड काढतात पोलीस रस्त्यावरून तशी गद्दारांची धिंड या ठाण्यात नाही निघाली तर बाळासाहेब ठाकर्यांचं आम्ही नाव सांगणार नाही मनामध्ये जिद्द ठेवा की येणारा काळ आपला आहे येणारं भविष्य आपलं आहे ही जिद्द आपण ठेवली पाहिजे राजन विचारे ठाण्यामध्ये उत्तम काम करतात केदारने घेऊ उत्तम काम करत आहेत तरी त्यांचा पराभव झाला पण हा पराभव अंतिम नसतो जिथे विजय टिकला नाही देवांचा देवांचा विजय टिकला नाही देवाने सुद्धा अनेक विजय प्राप्त केले होते पण कोणीतरीहून त्यांचा पराभव केला देवांचाही देवांना बंदिवान केलं याचा अर्थ काय देव कायमच्या पराभूत झाला देवाने शेवटी रावणांचा कंसाचा राक्षसांचा वध केला आणि देव पुन्हा विजयी झाले मथुरेवर सॉरी केली जरासंधानं एकवीस लक्ष सैन्य होत मथुरेवर त्याआधी जरासंधाचा पराभव सव्वीस वेळा केला होता कृष्णानं पण एकदा कृष्णाचा पराभव झाला कृष्ण पळून गेला मथुरेतून त्याला पळून जावं लागलं म्हणून कृष्णाला ला ला रणछोडदास म्हणतात रणछोडदास का म्हणतात कृष्णाला त्या रणातून तात्पुरती माघार तात्पुरती माघार घ्यावी लागली रण सोडून कृष्णाला जावं लागलं म्हणून त्याला देवाला रण सोड दास म्हणतात आज आमचा तात्पुरता पराभव आहे पण पर शेवटी कृष्णानं महाभारत जिंकलं कृष्णानं फक्त गीता सांगितली नाही तर कृष्णानं ना महाभारत घडवलं आणि विजय प्राप्त केला कुरुक्षेत्रावरती शेवटी सत्य आणि धर्माचा भगवा ध्वज फडकवला हीच ताकद या शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये जास्त भाषण आम्ही केलं तर लोक आम्हाला भाषण माफिया म्हणतील <laughs> आम्ही गीता सांगायला आलेलो नाही तर अर्जुनाप्रमाणे आम्हाला लढायचं आहे हे सांगण्यासाठी ते आलेलो तेव्हा शिवसैनिक महिला असतील तरुण असतील जुने शिवसैनिक असतील आता ही वेळ लढण्याची आहे ही वेळ संघटना मजबूत करण्याची आहे संघटनेला जास्तीत जास्त वेळ देण्याची आहे शिवसेनेचा कार्यक्रम हा घराघरात पोचवण्याची ही वेळ आहे आणि मशाल हीच खरी मशाल हीच खरी शिवसेना हे लोकांच्या मनात बिंबवण्याची आहे तेव्हा आजपासून आपण પુનઃ નવ્યા જમાન કામા લાગુ જય હિન્દ જય મહારાષ્ટ્ર તમે પા